नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Maha TET paper क्रमांक 2साठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी भाषा. मराठी भाषा यावर आधारित मराठी व्याकरणाचे 30 प्रश्न तुम्हाला TET paper क्रमांक 2साठी विचारले जातात. हा जो पेपर आहे हा पेपर झाला होता 10 नोव्हेंबर 2024 रोजी. Maha TET paper क्रमांक 2 मधील मराठी व्याकरणाचे जे प्रश्न विचारण्यात आले होते या प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही हे जे ओल्ड क्वेश्चन पेपर आहेत हे ओल्ड क्वेश्चन पेपर अजून काही 1 ते 2 दिवसामध्ये आपल्या ॲपमध्ये तुम्हाला सोडवता येतील. त्याचबरोबर आपण मराठीची सराव पेपर सिरीजसुद्धा सुरू केलेली आहे TET paper क्रमांक 1 व 2साठी संयुक्तिकरित्या, तीसुद्धा तुम्ही आपल्या ॲपमध्ये जाऊन सोडवू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत. तर अधिक वेळ न घेता 10 नोव्हेंबर 2024 रोजी जो TET paper क्रमांक 2 झाला होता त्यामधील आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहूयात.
प्रश्न आहे, खालील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील शेवटच्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ते ते री वा त पो री स उ स हा चे धा. यापासून एक म्हण तयार होते. इथं थोडासा क्ल्यू असा होता की एक जोडाक्षर वा, मग यापासून आपला एक सव्वा शब्द असा बनतो. ओके, मग सव्वा शब्द असली एखादी म्हण आहे का? तर आहे ना, उधारीचे पोते सव्वा हात रिते अशी म्हण तयार झाली. आता ही अर्थपूर्ण म्हण झाली तयार. यामध्ये शेवटचा शब्द काय आहे? रिते. याचा समानार्थी शब्द पर्यायात कोणता आहे? कर, पद्धत, रिकामे, थैली. तर रिते शब्द ग्रामीण भागात खूप वापरला जातो, तर रिते म्हणजे रिकामे. ओके, परत समजून घ्या. यापासून एक म्हण तयार झाली अर्थपूर्ण, उधारीचे पोते सव्वा हात रिते. रिते या शेवटच्या शब्दाचा समानार्थी शब्द रिकामे. चला पुढे बघूयात. राजा मंगळवेढेकर यांचे पूर्ण नाव काय? तर यांचे पूर्ण नाव आहे वसंत नारायण मंगळवेढेकर. हे बालसाहित्यकार आहेत. यांचं गोष्टी सांगणारा ससा हे बालसाहित्य प्रसिद्ध आहे. वनवास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर वनवास या पुस्तकाचे लेखक आहेत प्रकाश संत. त्यांचं झाड, सूर्य मावळलेला नाही, पडझड, चिरंतन ही इतर साहित्य संपदा आहे. ग. दी. माडगुळकरांचं गीत रामायण, जोगिया, चैत्रबन ही प्रसिद्ध साहित्यकृती आहेत. बाळकराम म्हणजेच राम गणेश गडकरी, ज्यांना आपण गोविंदाग्रज असंही म्हणतो, यांचं संपूर्ण बाळकराम हे खूप फेमस साहित्यकृती आहे.
विद्रोही. विद्रोही नावानं अनंत काणेकर यांनी लेखन केले आहे. त्यांचे शिंपले आणि मोती, पिकले पान, मोर पिसे हे प्रसिद्ध साहित्यकृती आहे. प्ले स्टोअरवरती आपलं ॲप उपलब्ध झालेलं आहे oasis career point नावाने, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता, जिथे ॲपची लिंक दिलेली आहे. पुढील प्रश्न आहे की आरती सुरू झाली, घंटानाद सुरू झाला यांचे मिश्र वाक्य कसे होईल? एक एक पर्याय बघूयात. आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला, हे झालं केवळ वाक्य. ओके. <clears throat> आरती सुरू झाली आणि प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय, घंटानाद सुरू झाला, संयुक्त वाक्य. जेव्हा आरती सुरू झाली, जेव्हा आलं तेव्हा घंटानाद सुरू झाला, हे काय झालं आपलं मिश्र वाक्य. पर्याय चार तर काही संबंधित नाही. षष्ठी व सप्तमी एकवचनी विभक्तीचे अनुक्रमे प्रत्यय कोणते? षष्ठी व सप्तमी, चाचीचे षष्ठी बरोबर, नेयशी तृतीया, तया सप्तमी, सला ते द्वितीय किंवा चतुर्थी, तया सप्तमी, चाचीचे षष्ठी जमलं, पण अगोदर षष्ठी विचारलंय ना, म्हणून हा पर्याय कट. चाचीचे षष्ठी, तया सप्तमी, उत्तर 4 झालेलं आहे. बद उपसर्ग लागून योग्य विरुद्धार्थी शब्द तयार करणारा पर्याय कोणता? तर बघा आपण पर्याय करून बघू. कृपाला काय लागतो? अवकृपा. मानला अपमान, गुणला अवगुण, बद बघा बदनाम, नाम बदनाम, विरुद्धार्थी शब्द झाला. उत्तर 4. कृपा अवकृपा, मान अपमान, गुण अवगुण. नोकरीसाठी केलेला अर्ज हा पुढीलपैकी कोणत्या पत्राचा प्रकार आहे? नोकरीसाठी केलेला अर्ज हा औपचारिक पत्र आहे. मग आता हा बेसिक डिफरन्स थोडासा समजून घ्या. <clears throat> व्यावसायिक किंवा व्यावहारिक पत्र ज्याला आपण औपचारिक पत्र म्हणतो, घरगुती किंवा कौटुंबिक पत्र जे अनौपचारिक पत्र असतात. तर इथे त्यामध्ये काय येतं काय नाही डिटेल माहिती तुम्हाला शेअर केलेली आहे. तुम्ही एकतर नोट डाऊन करावी किंवा स्क्रीनशॉट घ्यावा, जेणेकरून हे तुम्हाला उपयोगी होईल. ए I O औ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? तर हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? तर संयुक्त स्वर आहे, बरोबर. ए I O औ मराठीमध्ये 4 संयुक्त स्वर आहे. आता ऱ्हस्व स्वर सरळ सरळ अ इ उ ऋ लु. अर्धस्वर य र ल व. सजातीय स्वर अ अ, अ आ, इ ई उ ऊ या प्रकारे.
पुढील प्रश्न आहे, सर्व लघु मात्रा असणारा खालीलपैकी शब्द कोणता? लघु मात्रा म्हणजे ऱ्हस्व उच्चार. कावळा, गुरु लघु गुरु, चिमणी लघु लघु गुरु, कमळ लघु लघु लघु, गुलाब लघु गुरु लघु. सर्व लघु मात्रा कमळ, ऑप्शन नंबर 3. आता यामध्ये असंही तुम्ही म्हणू शकता, सर लघु गुरुवरूनच ठरवायचं का? नाही, तर ऱ्हस्व दीर्घवरून, म्हणजे इथे एक मात्रा एक मात्रा एक मात्रा असंही तुम्ही ठरवू शकता. बघा, कावळा 2 मात्रा एक मात्रा 2 मात्रा, एक मात्रा एक मात्रा 2 मात्रा, एक मात्रा 2 मात्रा एक मात्रा. आता एक मात्रा म्हणजे लघु, 2 मात्रा म्हणजे गुरु. म्हणजे काहींना कन्फ्यूज होऊ शकतं, सर लघु गुरु आणि मात्रा काय कन्फ्युजन आहे? काहीच कन्फ्युजन नाही, अगदी सोपं आहे. एक मात्रा म्हणजे सरळ सरळ लघु आणि 2 मात्रे म्हणजे आडवी रेष गुरु. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो डॅश डॅश या वाक्यात योग्य वाक्प्रचार वापरा. तारे तोडणे नाही ना, तारे तोडणे म्हणजे काय तर वेडेवाकडे बोलणे. जीवाचे रान करणे बरोबर, जीवाचे रान करणे म्हणजे अतिशय तळमळणे व खूप कष्ट घेणे. कशासाठी? आयुष्यात यशस्वी होण्यासाठी. कानाडोळा करणे दुर्लक्ष करणे. ग्वाही देणे म्हणजे पुरावा देणे किंवा साक्ष देणे. पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. चूर्ण शुद्ध आहे, नवीन हेच आपलं उत्तर, कारण न दीर्घ विलांटी पाहिजे, नवीन. क्रीडा बरोबर, नीती पण बरोबर. पुढीलपैकी वचन नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? बघा, वचन नदी अनेक वचन नद्या, बी अनेक वचन बिया, काठी अनेक वचन काठ्या, पाखरू अनेक वचन पाखरे. बघा, या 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 हे तिघं एका गटाचे झाले आणि पाखरू पाखरे इथे एकारांत झालं, हे झालं आपलं उत्तर. पुढे आहे सूर्य उगवला हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? बघा, दोनच शब्द आहे, सूर्य उगवला, उगवणारा कोण? सूर्य. उगवण्याची क्रिया कोणावर झाली? सूर्यावर. म्हणजे वाक्यामध्ये फक्त कर्ता आणि क्रियापद, कर्म नाही म्हणून कर्मणी प्रयोग तर काटला. ओके, आता सकर्मक कर्तरी पण काटला का? कारण कर्मच नाही ना. अकर्मक भावे का अकर्मक कर्तरी, दोन पर्याय राहिले, अकर्मक भावे किंवा अकर्मक कर्तरी. मग या दोनपैकी कोण? आपण प्रश्न विचारू. सूर्यऐवजी आता चंद्र घ्या, चंद्र उगवला, सूर्य उगवला. आता काय करा, कर्ता बदला, चांदणी घ्या, चांदणी उगवली, उगवला, चांदणी उगवली, कर्त्यानुसार बदललं म्हणून कर्तरी. जर बदललं नसतं तर भावे.
वाक्यातील विघटन होऊ न शकणारा सर्वात लहान अर्थवाहक रचना म्हणजे काय? बघा, विघटन न होऊ शकणारा, तर आपण आता सर्व वाक्य बघू. पद, पद म्हणजे काय? वाक्यात वापरणारा शब्द. जसं समजा आपण वाक्यात एक शब्द वापरला हुशार, हे झालं पद. पदबंध, वाक्यात येणारे दोन पद एकत्र केले तर त्यांना पदबंध म्हणू. जसं हुशार मुलगा, हे झाला पदबंध. उपवाक्य म्हणजे गौण वाक्य, म्हणजे हे नाही, हे नाही, हे नाही, तर रूपिका. आता रूपिका म्हणजे कसं? फॉर एक्झाम्पल समजा एक शब्द आहे आपण वाक्यात वापरला झाड. बघा, झाडाला पाणी घातले, यातलं झाडाला या शब्दातला ला आपण काढून टाकला, आता राहिलं झाड. झाड शब्द जर तोडलं की झा वेगळं आणि ड वेगळं, तर आता काही अर्थ राहिला का? नाही ना. म्हणून सगळ्यात लहान शब्द तयार झाला झाड. जो तोडला तर अर्थ निरर्थक होईल, मग त्या झाड या शब्दाला म्हणायचं आता रूपिका. समजा खेळ शब्द आहे, बघा सचिन चांगला खेळला, ला कट केलं, खेळ, खेळला जर आता तोडलं खे आणि ळ तर अर्थ राहत नाही, म्हणून सर्वात लहान अर्थवाहक रचना म्हणजे रूपिका. तर खेळ या शब्दाला म्हणायचं रूपिका, झाड या शब्दाला म्हणायचं रूपिका. पुढे आहे दोन काय आहे, दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या शेवटी शब्द अपूर्ण राहिल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? आपल्या सगळ्यांना माहीत आहे संयोग चिन्ह. मग आता आपण याबद्दल थोडी डिटेल माहिती घेऊयात. बघा, स्वल्पविराम, अपूर्णविराम किंवा उपपूर्णविराम, अर्धविराम आणि संयोग चिन्ह याची माहिती इथं डिटेल दिलेली आहे. पुढे आहे की लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? रूपक, उत्प्रेक्षा, दृष्टांत, उपमा. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे हे उत्तर आहे दृष्टांत. थोडंसं डिटेल घेऊयात. बघा, दृष्टांत म्हणजे काय? एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास दृष्टांत अलंकार होतो. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. मग आता इथं उदाहरण पटवून देण्यासाठी दाखला दिलेला आहे. आता इतर बघा, उपमा, उत्प्रेक्षा आणि रूपक यांची डिटेल माहिती दिली आहे, तुम्ही ते रीड करून घ्या किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता. अद्भुत रसाचा स्थायी भाव कोणता आहे? आता अद्भुत रस म्हणलं की विस्मय म्हणजे काय? तर परिकथा, अरेबियन नाईट्स, राक्षसांच्या गोष्टी, ओके, बालवीर, परींच्या सगळ्या कथा. बघा, आटपाट नगरात दुधाचे तळे, तळ्याच्या काठी पेंढ्यांचे मळे, नंतर चॉकलेटचा बंगला, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हा विस्मय असतो, अद्भुत, सगळं चमत्कारिक पूर्ण, बरोबर. अलीबाबा 40 चोर याप्रमाणे. आता शौर्य असतं वीररसामध्ये आणि वीररसाचा स्थायी भाव काय आहे? उत्साह. आणि वियोग, वियोग असतो करुणमध्ये. ओके, चला पुढे घेऊयात.
खालीलपैकी कोणत्या गटातील दोन्ही नामाचा वा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होणार नाही? बनून बघू. गोडवा ओलावा झालं, मनुष्यवा नाही, हेच आपलं उत्तर आहे. कारण मनुष्यत्व होतं, मनुष्यत्व इथं त्व प्रत्यय पाहिजे. गोडवा होत होतं पण जमणार नाही. ओलावा गारवा होतोय, गारवा गोडवा होतोय. अरे रे आणि कडे हे अनुक्रमे काय? अरे रे केवळ प्रयोगी, आणि उभयान्वयी, कडे शब्दयोगी. कुठे असं असं आहे? बघा पर्याय क्रमांक 2 मध्ये केवळ प्रयोगी, उभयान्वयी, शब्दयोगी तिन्हीचं उदाहरण दिलेले आहेत. आज पाऊस येईल बहुतेक या वाक्यातून कोणता अर्थ सूचित होतो? संकेत अर्थ, बरोबर ना? मग आता संकेत अर्थ काय? तर क्रियापदाचे एकूण 4 अर्थ आहेत, ज्यांच्याबद्दल इथे एक इमेज तुम्हाला करून दिलेली आहे. जसं ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असते तर तमुक झाले असते अशी अट किंवा संकेत असा अर्थ निघत असेल तर त्या संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. जर त्याने मदत केली असती तर माझे काम झाले असते, अभ्यास केला असता तर तो नापास झाला नसता. ओके, यानंतर स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ तुम्ही रीड करून घ्या. पुढीलपैकी संधिविग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? निष्फळ, निष्कपट, निरीच्छा, निष्कारण. चारही उदाहरणं विसर्ग संधीचे आहेत. थोडंसं डिटेल समजून घेऊयात. सगळ्यांची सुरुवात बघा, नी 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 नी, म्हणजे यांची फोड अशी आहे निही, बरोबर? चारींची फोड अशी आहे. प्लस या नंतर येणारा शब्द त्यावर हे उदाहरण आहे. इथे काय आला त्यानंतर फ, इथे आला क, इथे आला क, इथे इच्छा, इथे आला ई. मग आता हे तर आपल्याला लगेच कळायला की 3 ठिकाणी व्यंजन आहे आणि एका ठिकाणी स्वर आहे, उत्तर निरीच्छा झालं. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत बघा, इथं विसर्गाचा श झाला, इथं श झाला, इथं श झाला, तरी पण उत्तर येतं. इथं काय झाला? विसर्गाचा र झाला. ओके, दोन्ही पद्धतीनं तुम्ही काढू शकता. जर नियमच घ्यायचा तर नियम असा आहे की पहिलं उदाहरण, दुसरं उदाहरण आणि चौथं उदाहरण. जेव्हा विसर्गाच्या पूर्वी ई हा स्वर येईल तेव्हा त्यानंतर जर पुढे येणारा स्वर क, ख, प, फ यातला असेल तर त्या विसर्गाचा काय होतो? श होतो, षटकोनाचा श व्यंजन असलेला. आणि जेव्हा विसर्गाच्या पूर्वी अ किंवा आ या खेरीज इतर कुठलाही स्वर येतो, जसं इथं ई आला व पुढे स्वर किंवा मृदू व्यंजन आले तर त्या विसर्गाचा र होतो. हे झाले नियम. पण बाकी तुम्हाला अगोदर मी 2 ट्रिक सांगितल्या ज्या सोप्या आहेत.
कृतघ्न, घरजावई, सुखद ही कोणत्या समासाची उदाहरणं आहेत? तत्पुरुष समास. कृतघ्न केलेले उपकार विसरणारा, घर जावई बघा घर जावई घरातील जावई, सुखद सुख देणारे. मग आता आणखीन डिटेलमध्ये जाऊ. तत्पुरुष तर बरोबर, कृतघ्न आणि सुखद हे आहेत उपपद तत्पुरुष आणि घर जावई हा आहे सप्तमी विभक्ती तत्पुरुष समास. सप्तमी घरातील जावई. पुढीलपैकी तलाव शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कासार आहे, तडाग आहे. पण आपलं उत्तर आहे तरंगिणी आणि रत्नाकर. हे दोन उत्तरं दिले परीक्षा परिषदेनं का? कारण तरंगिणी म्हणजे काय? नदी, सरिता. रत्नाकर म्हणजे काय? सिंधू, सागर, जलधी, पयोधी, समुद्र. ओके, म्हणून हे दोन उत्तरं बरोबर. म्हणजे 23चे उत्तर आहेत ऑप्शन नंबर 2 व ऑप्शन नंबर 3. पुढीलपैकी विरुद्धार्थी नसलेली जोडी कोणती? उदय अस्त बरोबर, कृपण कंजूस चूक जे आपलं उत्तर आहे. कृपण आणि कंजूस जोडीचा अर्थ सारखा आहे. कृपणच्या विरुद्ध आणि कंजूसच्या विरुद्ध होतो उधळ्या, पैसे उडवणारा. क्रूस बरोबर, उघडगुप्त बरोबर. आता 25 ते 27 पॅसेज आहेत ज्यांची उत्तरं आपण घेऊयात. बघा 25चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फुले सुगंधी होती. 26चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कष्टाचे महत्त्व. 27चं उत्तर आहे 4 दशरथ. <clears throat> कविता आहे 28 ते 30, त्याची आपण उत्तर घेऊयात. 28चं उत्तर आहे 3 भिंत, 29चं उत्तर आहे 4 पारतंत्र्य, 30चं उत्तर आहे 2 चेतन गुणोक्ती. आता बघा आपलं ॲप तयार झालं आहे ओएसिस करिअर पॉईंटचं. तुम्ही प्ले स्टोअरवरती direct Oasis career point search करून डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथूनही तुम्हाला डाउनलोड करता येईल. त्याचबरोबर आपले इतर जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे तेही तुम्ही जॉईन करू शकता, ज्यामुळे तुम्हाला स्पर्धा परीक्षेची, TETची, सेटची, TITची, CTETची सर्व परीक्षांची तयारी करण्याला मदत होईल. धन्यवाद.